तर नमस्कार मंडळी, मी निशा गुरव, गुरवांची सून या चॅनलवर तुमचं स्वागत असा. तर आज होती नागपंचमी आणि नागपंचमीनिमित्त तुमका सर्वांका नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. तर हे असत आमचे नागदेवता, आमच्याच गणपती शाळेत बनवले जातात. आणि ह्यो असा नागदेवतांचो प्रसाद, काजीचे गर भाजलेले गूळ आणि लाये आणि नैवेद्याक आम्ही खीर बनवतो. काही लोकांकडे पातळ बनवले जातात. तर नैवेद्य काढून झालेला आणि सगळी जेवूक बसला. पहिली सगळी मोठी माणसं आणि लहान मुलं बसतात आणि नंतर सगळे आम्ही लेडीज बसतो. तर नंतर चार वाजता नागोबा विसर्जन होता. तर यश भाऊजींनी नागोबाने घेतल्याने आणि अंशू झोपेतून नागोबा विसर्जन करूक उठलेलो, तर तेका उचलून मी घेतला आणि घंटा वाजवत वाजवत नागोबा विसर्जन करूक चालला. आमचो कॅमेरामॅन पाटणा शूटिंग करत होतो, तर तेका म्हटलं पुढे जाऊन कर. तर मग पुढे कॅमेरामॅन पुढे गेल्यावर यश भाऊजींचे एक्सप्रेशन बघा. त्यांका खरा म्हणजे शूटिंगमध्ये येवचा नसता, तर त्यांचे एक्सप्रेशन बघा, तोंड फिरवल्याने. तर अजून पण ते एक्सेप्ट करत नाहीत हे व्हिडिओ वगैरे, पण ते असे विरोध पण करत नाही कधी. तर अशा प्रकारे आमच्याकडे विसर्जन होतं नागोबाचं अळवामध्ये. अळू जे असतात तर आम्ही त्याच्यामध्ये नागोबा विसर्जन करतो. रंगीत अळू असतात, लाल पांढरे ठिपके असतात ते हिरव्या पानांवर, आणि आपण जो अळू खातो त्या पा अळू वेगळा असता. तर काही लोकं त्या अळूमध्ये करतात, आम्ही ह्या अळूमध्ये करतो विसर्जन. ते का शास्त्रीय कारण मला तर माहीत नाही, तर नक्की कोणाक माहिती असेल तर नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि ह्या बघा अळू, लाल आणि पांढरे ठिपके असतात त्याच्यावर. तर पुन्हा एकदा दूध आणि लायाचा प्रसाद देऊन नागोबाचं विसर्जन केलं. आणि नागदेवता आमच्यावर तुझी कृपादृष्टी कायम अशीच राहून दे आणि सर्वांका सुखात ठेव, एवढाच देवाचरणी प्रार्थना. बघा कसे बघतात. तर जुन्या घराकडे आम्ही सगळीच एकत्र येतो. घरा वेगवेगळी आहेत, पण हे कार्यक्रम जे असतात ते आम्ही सगळी एकत्र येऊन करतो. आणि बाजूकच बघा मस्तपैकी बाग फुलवलेली आहे, पपईची झाडं, अननस, फुलझाडं वगैरे लावलेली आहेत यश भाऊजींनी. तर त्याचा व्हिडिओ मी तुमका नंतर दाखवीन, आत्ता तर पुरतो बघा. आणि ह्या असा एक लिंबाचा झाड, त्याका भरपूर लिंबा धरतात, लोणच्याची लिंबा होती आणि ती दोन चार पिकली होती, ती मी काढून घेतले. तर हिरवो निसर्ग, हिरवागार कोकण बघूक भारी हा आणि त्याचो आनंद सुख ह्या काही वेगळाच असता. तर नक्की येवा कोकणात. तर बाजूकच हा म्हणजे ह्या जुना घर हा, त्याच्या बाजूकच हा मस्त एक पाण्याचो पाट.
तलावातनं पाणी सोडलेलं आता शेतांसाठी. तर यश चाललं चार वाजले गाईक घेऊन चराक. तर हे जो पाणी आहे आता एकदम स्वच्छ सुंदर पाणी असता, थंडगार, आणि त्याच्यात बारीक बारीक छोटे छोटे मासे असतात जे आपण पार्लरमध्ये पैसे देऊन करून घेतो. मेडिक्युअर पेडिक्युअर माका काय म्हणतात ते माहिती नाही, कारण मी कधी करूक नाही. पण ह्या ज्या गावाक असतात त्या नेहमीच आम्ही चार महिने आमका त्याचा सुखद अनुभव आमका घेऊक भेटता. तर कोणी कोणी असा नक्कीच कोणी जे गावाक रवले त्यांनी ह्यो सगळ्यांनी अनुभव घेतल्यानी असत. पण अनुभव घेवचो असत तर नक्की कोकणात इल्यार ह्या करा, कारण स्वच्छ पाणी, स्वच्छ मासे, नवीन नवीन मासे असतात आणि अनुभव आणि ह्यो खूपच वेगळा असतं ह्या जीवन. तर बघा कसे छोटे छोटे मासे लगेच पाण्यात पाय ठेवल्या ठेवल्या येतात. आपल्या पायातली जी म मळ माती असते ती काढून टाकतात. थोडक्यात असाच ह्यो अनुभव खूपच म्हणजे खूपच सुंदर हा. पाण्याचो आवाज जो आता तुमका मी बंद केलंय, ऐकाक येणार नाही, पण तुम्ही बघा किती मासे येतात ते. अजून थोडे कमी आहेत, अजून थोड्या दिवसांनी भरपूर येतील. आम्ही रोजच ह्या अनुभव घेत असतो ह्या पाण्यातलो. चार महिने तरी आमका ह्या फुकट सगळा भेटत असता. विकत आम्ही कधी करूकच नाही, पण ह्या पण जर निसर्गान फुकटमध्ये आपल्याक जर दिल्या ना तर कधी सोडू नये आणि त्याचं आपण अपव्यय पण करू नये. म्हणजे निसर्गात हानी करून किंवा त्रास देऊन आपण त्या घेऊचा नाही. तर असेच व्हिडिओ बघत राहा.